हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो सगळ्याला. आपण आत्ता मेडिकलमध्ये गेलतो बघा. लेकराचं मसाज ऑइल संपलं होतं, त्याच्यामुळं गेलतो बघा. आणि पहाट सकाळचा बघा व्ह्यूज कसा वाटतो इकडे. ऊ गहू बघा मित्रांनो, काढा आला इकडं. तर मित्रांनो, आपण आलोय बघा सोनगावमध्ये. सोनगाव तुम्ही जवळचे आहेत ते ओळखतच असतील बघा. सोनगावमध्ये बघा नीरा आणि करा नदीचा संगम होतो. एखाद दिवशी वेळ भेटला का नाही तर तुम्हाला दाखवेल बघा. इकडं क्लिनिकमध्ये आलोय बघा, दवाखान्यात यांना आजोबांना घेऊन. आता आत गेलेत बघा. त्यांचा दोस्त आणि ते खूप फेमस जोडी बघा त्यांची. दोघं जण चालले होते एसटीने, तर जाऊन द्या म्हणलं चला त्यांच्यासोबत जावं म्हणून आलोय बघा. तर बघू काय म्हणतोय डॉक्टर ते. इकडं बघा डस्टबिन ठेवलंय डॉक्टर ते. शेवग्याचं झाड आहे बघा इकडे, शेवग्याची शेव. इकडं आतमध्ये बसलेलं आहे बघा. असं दवाखाना आहे इकडं. हे मेडिकल आहे बघा. इकडं डॉक्टरांचे कॅबिन आहे बघा. इकडं आपलं आजोबा झोपल्यात आहे बघा. मित्रांनो, इंजेक्शन बघा किती आहेत. आणि इकडं बघा मित्रांनो, कोंबडी बसवली बघा अंड्यावरती. आमच्या साडू साहेबांनी बसवली बघा. कशी बसवली बघा, किती पिल्लं निघाले, सगळे कलरफुल एकदम. हे बघा जोड कशी दिसते काळे आहे का. गमेल्यात बघा बसवली अशी. अंडी फोडून पिल्लं कशी बाहेर निघले ते बघा. थांबा तुम्हाला दाखवतो. हा का एका अर्धी अंडी झाली ते, अजून अंडी आहे ती शिल्लक.
अंडे में से बच्चा।
मित्रांनो, बाहेर खूप ऊन आहे बघा, त्याच्यामुळे मस्तपैकी असा फॅन लावून बसलोय बघा. आणि मित्रांनो, त्या दिवशी बघा आपलं पण एक प्रोडक्ट आणलं होतं अमृत ज्यूस म्हणून. ते आत्ता संपलेलं बघा, म्हणजे दोन चार दिवस झाले ते आत्ता घेऊन आलोय बघा इकडं. हे आपलं संपलेलं बघा अमृत ज्यूस. इकडं आता नवीन आणलंय बघा हे. मित्रांनो, ह्याचा चांगला इफेक्ट आहे बघा शरीराला.
सगळ्या आजारावर चालते बघा, भारी काम करतंय. तर मित्रांनो, कोणाला घ्यायचं असलं तर नक्की घ्या बघा. मी काय तुम्हाला जाहिरात वगैरे करत नाही याची, पण मी स्वतः घेतलं म्हणून सांगतोय बघा. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर बघा, तुम्हाला मला कॉल करू शकता बघा. जर माझा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो बघा तुम्हाला. तर आणि इकडं बघा आपला शाकाल आलाय. शाकाल इधर, इकडं बघा आपला शाकाल आलाय. आज गेलता का शाळेत? काय केलं जाऊन शाळेत? आ काय केलं तर काय शिकवलं मॅडमने आज? मित्रांनो, शाळेचं नाव काढले पळून जातो बघा. त्याला शाळेत अजिबात इंटरेस्ट नाही. त्याला बघा म्हशी, शेरड, गवत ह्याच्यातच जास्त इंटरेस्ट आहे बघा. ते कधी बी घरी असत नाही, तिकडे ते गोट्यातच बघा करडा सगळे खेळतच असतं बघा. असून द्या मित्रांनो.